जागतिक एच आय व्ही माह साजरा केला जात आहे. याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून दिनांक अकरा डिसेंबर रोजी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी जिल्हा सामान्य येथे सदर रॅलीची सुरुवात माननीय डॉक्टर दिलीप सौंदळे सर, जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या उपस्थितीमध्ये हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. तत्पूर्वी जिल्हा शल्य चिकित्सक यांनी रॅलीसाठी उपस्थित सर्व सहभागी तसेच आयोजक यांचे सहभाग घेण्याबद्दल अभिनंदन केले व आभार सुद्धा व्यक्त केले आहे. यावेळी आपल्या मार्गदर्शन भाषणात बोलताना माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांनी जिल्ह्यातील एच आय व्ही जनजागृती कार्यक्रमाचे कौतुक केले व युवकांनी जनजागृतीमध्ये सहभाग नोंदवून अजून सहकार्य करण्याचे आवाहन केले. तसेच सर्वांच्या सहभागाने जनजागृती करून आपण एच आय व्ही निर्मूलनाचे उद्दिष्ट साध्य करू शकतो असे सुद्धा सांगितले. यावेळी काश्मीर ते कन्याकुमारी सायकलिंगने अंतर पूर्ण केल्याबद्दल श्री नितीन अंभारे व श्री वानखेडे यांचा जिल्हा शल्य चिकित्सक यांनी सत्कार केला. यावेळी AMRAVATI जिल्हा सायकलिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री कळमकर, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे तसेच मोठ्या प्रमाणात पियुष क्षीरसागर, श्रीराम देशपांडे, अमिता देशपांडे, कविता धुर्वे, नितीन बोराडकर, जया शिरभाते, वैभव दलाल, आशिष गावंडे, राजू महाजन, नरेंद्र कुरडकर, राजू देशमुख, पवन राणावत, सुभाष गुप्ता, संजय सपाटे, महेश गावंडे, सचिन सरोदे, सायकलस्वार आणि एच आय व्ही कार्यक्रमात कार्यरत शासकीय तथा अशासकीय संस्था अधिकारी कर्मचारी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून एच आय व्ही जनजागृती व देशभक्तीपर घोषणा केल्या. रॅलीची सुरुवात जिल्हा सामान्य रुग्णालयामधून करण्यात आली आणि railway cotton market, Jaystambh, Rajkamal, Shyam Chowk, Jaystambh Chowk, cotton market, इरविनमध्ये मार्गस्थ होऊन जिल्हा सामान्य रुग्णालय येथे जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय पाखरे, कर्मचारी व अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये समारोप संपन्न झाला. यावेळी मान्यवर पाहुण्यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन अजय खेडकर, प्रमोद मिसाळ, ब्रिजेश दळवी यांनी तर आभार प्रदर्शन अजय साखरे यांनी केले. सदर रॅली यशस्वी करण्यासाठी दामोदर गायकवाड, परमेश्वर मेश्राम, प्रमोद मिसाळ, ब्रह्मानंद सावरकर, सूरज भोयर, प्रवीण म्हसाळ, वृषाली घडेकर, प्रीती हांडे आगरकर, देवश्री राणे, आरती इंगडे, अमित बेलसरे, अजय खेडकर, इरफान काझी, अमोल मोरे, चंद्रकांत हिरोडे, नितीन बेदरकर, जयश्री किरडक, किशोर पाथरे, प्रमोद कळमकर, प्रवीण कळसकर, अजय वर्ढे, योगेश पांझाडे, अजय मोहाड, सुजाता गायकवाड इत्यादी लोकांनी परिश्रम घेतले.